नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज. धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे अर्धनग्न होत सरकारच्या निषेधार्थ मराठा बांधवांचे तिरडी आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे आज सकल मराठा बांधवाकडून अर्धनग्न होत सरकारच्या निषेधार्थ तिरडी यात्रा काढण्यात आली. भूम शहरात मुख्य रस्त्यावर घोषणा देत हे आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी आंदोलकांनी दिला आहे. दरम्यान आज धाराशिव जिल्ह्याभरात कडक बंद पाळण्यात येत आहे. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव, तुळजापूर, उमरगा, परंडा, भूम, कळंब, वाशी ही शहरं आज कडकडीत बंद असल्याचे पाहावयास मिळाले.
झोपलेल्या सरकारचं करायचं काय? मराठ्यांच्या लेकराचं बळी घेणाऱ्या या बामट्यांचं करायचं काय? चाळीस वर्ष अत्याचार करणाऱ्या या हरामखोर सरकारचं करायचं काय? म्हणून दादांवर खोटे गुन्हे दाखल करणार.
मला सांगा, हे नेमकं तुम्ही कोणतं आंदोलन करताय आणि कशासाठी चालू आहे?
आम्ही भूम तालुक्याच्या वतीनं सर्व पक्षीय नेत्यांचा जाहीर निषेध करून त्यांचा या निषेध यात्रा आम्ही बोंबाबोंब आंदोलन करून आम्ही करणार आहोत. आता पाच दिवस झाले मनोजदादा उपोषणाला बसलेले आहेत. कुठलंही शासन हे शासन विरोधी असू नाही तर हे सत्तेवाले असू, कुठलाही निर्णय घ्याय नाहीत. आम्ही गरजवंत मराठ्यांचा जो लेकराबाळांचा प्रश्न आहे तो मनोजदादा उपोषणाला बसलेत. आम्ही सर्व मराठा समाज भूम तालुक्याच्या वतीनं त्यांचा या सरकारचा आणि विरोधी पक्षाचा सर्व पक्षीय असो त्यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. फक्त शासनाला एक विनंती आहे, जर तुम्ही आमचा संयम बघू नका, तुम्ही जर ह्या लवकरात लवकर जर आमचा पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी मध्ये कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण देणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही लवकर सोडवा, सगळे सोयराचा कायदा मंजूर करा. तर लक्षात घ्या, आम्ही इथून पुढं आम्ही आता सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणार नाही. व्यापारी बंधूंचे खरं खरं आभार मानावे लागते. सा मराठ्यांना साथ देऊन त्यांनी आका बंद कडकडीत बंद केलाय. आणि मला एकच सांगायचं इथून पुढं राजकारणी लोक, सर्व पक्षी राजकारणी लोकांना की आम्ही आता तुमच्या घरापर्यंत येणार, लक्षात घ्या. तुमच्या मराठा आम्ही मराठा समाज तुमच्या घरापर्यंत आम्ही तुमच्या घर आम्ही उघडून देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज.
ही ही तुम्हाला राजकारणी लोकांना, सर्व पक्षी राजकारणाला आमचं म्हणणं आहे.
अजून एखादी हा घ्या. कट.
जाहीर निषेध करतो. मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोज दादा जरांगे पाटील आज आंदोलनाचा पाचवा दिवस असताना सुद्धा कुठल्याच पक्षाचा नेता त्यांना भेटायला गेला नाही. चाळीस वर्षाचा हा मराठा आरक्षणाचा लढ्याला कुठलाच न्याय मिळत नाही, म्हणून आज सकल मराठा भूमच्या वतीनं त्यांच्या नावाने बोंबाबोंब आंदोलन येतात.